ओम सर्वमांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल उपवासाची भाजणी. आता नवरात्री आलेलीच आहे, तर या नऊ दिवसांमध्ये खिचडी खाऊन तुम्हाला कंटाळा येतोय, तर तुम्ही या उपवासाच्या भाजणीने उपवासाची दशमी, धिरडं हे करू शकता आणि सोबत बटाटा भाजी अतिउत्तम अशी लागते. चला तर मग बघूयात ही उपवासाची भाजणी कशी करायची आहे ते. तर त्यासाठी मी इथे एक किलो भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरई घेतलेली आहे आणि एक किलो वरईसाठी मी इथे तीनशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला जास्तीच असा नाही घ्यायचा आहे, एक किलो वरईसाठी तीनशे ग्रॅम असा साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर तीनशे ग्रॅम राजगिरा घेतलेला आहे. चला तर मग आता आपण भाजणी करायला घेऊया. तर सर्वात आधी आपण वरई भाजून घेऊया. तर मी ते हाफ हाफ अशी करून वरई छान अशी भाजून घेणार आहे. सारखं असं मिक्स करत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती असं आपल्याला भाजायचं आहे. तर इथे आपण साधारण तीन ते चार मिनटं मंद आचेवरती भगर जी आहे ती छान अशी भाजून घेतली आणि छान अशी भगर फुलली आहे, तुम्ही बघू शकता. कलर जो आहे तो थोडासा चेंज झालेला आहे, थोडासा असा पांढरा असा झालेला आहे. तर भगर आपण छान अशी भाजून घेतली. अशाच प्रकारे आपण सगळी भगर जी आहे ती भाजून घेऊ. आणि आता हे सगळं मी एका परातीमध्ये काढून घेते. भगर आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण तीनशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा आता आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा पण आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. तर आता साबुदाणा पण आपण तीन ते चार मिनटं छान असा भाजून घेतलेला आहे. साबुदाणा जो आहे तो थोडासा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता साबुदाणा पण काढून घेऊया. आणि आता आपण भाजून घेऊयात राजगिरा. इथे मी तीनशे ग्रॅम राजगिरा घेतलेला आहे.
राजगिरा पण आपल्याला छान मस्त असा फुलला पाहिजे इथपर्यंत भाजायचा आहे. लो फ्लेमवरतीच भाजायचा आहे. सगळं आपल्याला हे लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. तर इथे राजगिरा पण आपण साधारण तीन ते चार लो फ्लेमवरती असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता राजगिरा पण छान असा फुललेला आहे. चला तर मग आता राजगिरा पण आपण काढून घेऊया. तर आता आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे घरीच मिक्सरवरती सुद्धा बारीक करू शकता किंवा मग बाहेर जरी तुम्ही हे दळायला दिलं तरीही चालेल. आणि जर का तुमच्याकडे घरी घरघंटी असेल तर त्याच्यावरही दळलं तरीही चालेल किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये पण छान असं दळून होतं. तर आता आपण हे छान असं बारीक करूयात आणि मग बघूया. तर आता इथे मी बारीक करून आणलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या इथे उपवासाची भाजणी तयार आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. याच्याने आपण उपवासाची दशमी, धिरडं हे बनवू शकतो. सोबतच मी उपवासाची झणझणीत आमटीची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे. ती आणि दशमी एकदम भन्नाट अशी जोडी आहे. तर तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा. तर या उपवास स्पेशल भाजणीची recipe तुम्हाला जर का आवडली असेल तर recipe ला लाईक करा. जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन recipe घेऊन.